लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या, सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या. मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या. लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या, लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या. मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या. अगोटा म्हणते शिंगोटा, घालीन म्हणते शिंगोटा.
हे सखी ग मैत्रिणी, घालू बाई फुगडी, पदर तोरण खोचुनी, पिंगा खेळू चल बाई, नवरोबा आहेत माहीवरी. अगं बाई मी कशी सासूबाई.
अंगना में फिर आजा रे. मोरी चिरैया नन्ही सी चिड़िया, अंगना में फिर आजा रे.
अपार भाव भक्तीने तुझीच मूर्त पूजिली. त्रिशूल खड्ग घेऊनी विनाशण्या असुर ये, बनून रौद्र कामिनी प्रकाशण्या वीर ये. प्रतीक नारी शक्तीचे वैष्णवी महेश्वरी, तुझाच अंश राहू दे सदैव माझ्या अंतरी. आई अंबे, आई अंबे जगदंबे, मला अभय दे, मला विजय दे, लढाय बळ दे हो. आई अंबे जगदंबे, मला अभय दे, मला विजय दे, लढाय बळ दे हो.
लक्ष्मी ग्रुप खेळताना आपल्या टाळ्यांची आणि आशीर्वादाची गरज असते. कोंबड्यानं बांग दिली, मला ग बाई जाग आली, सुपात जोंधळ घोळीते बाई बाई, स्वच्छतेचा मंत्र मी जपिते. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी सम. आली गवर आली सोन पावली, आली आली गवर आली, सोन पावली आली, आली गवर आली, सोन पावली आली. रुनू झुनू त्या पाखरा, जा रे माझ्या माहेरा. आली आली लोन करा, आली गौराई अंगणी, तिला लिंबच्या पावलानी गवराली माहेराला, गवराली माहेराला. भाजी भाकर जेवायला, भाजी भाकर जेवली, रानमाळ हिंडली, पाला फुलानं भरली.
नमस्कार, अ, मी शिवानी जाधव. या ठिकाणी आज कुरळपमध्ये जे जय हनुमान गणेश मंडळ कुरळप, कुरळपचा महाराजा हे मंडळ गेली आणि कित्येक वर्ष सामाजिक कार्यामध्ये सहभागी होत आहे आणि त्यांचा आज अ, नाविन्यपूर्ण या ठिकाणी उपक्रम त्यांनी सादर केलेला आहे. महिलांसाठी वेगळे पण बऱ्यापैकी तुम्ही पाहिलं तर खेडेगावातल्या महिला या अ, या कार्यक्रमांपासून दूर असतात, म्हणजे त्यांना या अ, सहभागी होता येत नाही किंवा त्यांना तेवढा उत्साह नसतो. तर या ठिकाणी अ, महिला खूप उत्साही आहेत.
स्टेजवरती आणखी एक माईकची व्यवस्था करावी.
या ठिकाणी महिला खूप उत्साही आहेत आणि त्या ठिकाणी अ, हा शिवभवानी गण अ, जय हनुमान गणेश मंडळ जे आहे त्यांनी खूप छान पद्धतीनं त्यांना सांघिक स्पर्धा, झिम्मा फुगडीच्या स्पर्धा आहेत, सूप नाचवणे, घागर घुमवणे, तशाच फुगडीच्या उखाण्याच्या स्पर्धा आहेत, उखाण्याच्या सुद्धा स्पर्धा आहेत आणि पारंपरिक वेशभूषेच्या शार उत्स्फूर्तपणे महिलांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि त्याचा आनंद सुद्धा घेत आहे. तुम्ही या ठिकाणी पाहत असाल की गर्दी सुद्धा महिलांची खूप आहे. रात्रीच्या जवळजवळ आता साडेदहा पावणे अकरा होत आलेत तरी सुद्धा महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे आणि या जय हनुमान गणेश मंडळाच्या खूप सारे उपक्रमांना या सर्वांच्याकडून शुभेच्छा आणि अशाच महिलांसाठी अनेक कार्यक्रम करत जावेत त्यासाठी खूप खूप अभिनंदन त्यांचं.